मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायाभूत चाचणीचे मार्क आहेत ते मार्क आपल्याला ऑनलाईन swiftchat ॲपमध्ये भरायचे आहेत. ते भरत असताना मागील जो व्हिडिओ तयार केला होता त्यामध्ये कशा पद्धतीने सर्व प्रोसिजर राबवायची मी डिटेल माहिती दिली होती. त्यात भरपूर शिक्षकांचे कमेंट आले. त्यानंतर व्हॉट्सअपद्वारे सुद्धा भरपूर जे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, त्यांचे मेसेज आले. हे मार्क भरत असताना भरपूर शिक्षकांना प्रॉब्लेम आलेले आहेत, त्यांचे मार्क भरले जात नाहीत, शिक्षकांच्या बदल्या झाल्यात किंवा टीचर invalid कोड येतोय आणि इतर भरपूर प्रॉब्लेम आहेत. तर ह्या प्रॉब्लेमविषयी आज सखोल चर्चा आपण करणार आहोत. ह्या प्रॉब्लेमविषयी आपण काय उपाययोजना करू शकतो, याचे सोल्युशन काय असेल, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे इतर व्हिडिओसुद्धा आपल्याला मिळतील. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी Be a smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आता आपला पहिला प्रॉब्लेम मित्रांनो, बरेच शिक्षक हे डेप्युटेशनवर इतर शाळेवर गेलेले आहेत. त्यांचा त्यापैकी मला काही शिक्षकांचे मेसेज आले होते, त्यात त्यांनी मेन्शन केले होते की आमचा टीचर I D code आम्ही swiftchat ॲपमध्ये म्हणजे मार्क भरण्यासाठी जेव्हा टाकतो तेव्हा invalid Teacher Code दाखवते. तर बरोबर आहे मित्रांनो, आपण त्या शाळेवर टेम्पररी काम करण्यासाठी गेलेले आहेत, म्हणजे आपली नोंदणी त्या शाळेवर नाही, बरोबर. आणि आपण तिथं कोड इन्सर्ट केला, कारण की सर्वात अगोदर आपण स्कूल कोड टाकत असतो. स्कूल कोड टाकल्यानंतर मग आपण आपला Teacher Code टाकतो. टीचर आणि स्कूल कोड आणि Teacher Code हे दोघं कदाचित तिथं मॅच होणार नाही, कारण की आपण त्या युडायस अंतर्गत नोंदणी आपली झालेली नाही. मग अशा वेळेस आपण त्या शाळेवर जे इतर शिक्षक असतील तिथं काम करणारे, त्यापैकी एका शिक्षकाचा कोड यूज करून सुद्धा त्या विद्यार्थ्यांची माहिती भरली तरी चालेल. इथं फक्त महत्त्वाची भूमिका आहे ती विद्यार्थ्यांचे जे मार्क आहेत ते या पोर्टलवर किंवा या चॅट पोर्टवर ऑनलाईन भरले गेले पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रॉब्लेम की भरपूर शाळांमध्ये काही शिक्षकांचे शालार्थ I D आलेले नाहीत, थोडक्यात म्हणजे Teacher Code. मग त्या शिक्षकांनी प्रश्न विचारला होता की Teacher Code आलेला नसेल तर कशा पद्धतीने त्या वर्गाची माहिती भरायची ज्यांना ते शिकवत आहेत. तर मित्रांनो, संस्थेमध्ये हा सर्वात जास्त प्रॉब्लेम असतो. तर अशा शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांची माहिती भरताना समजा इयत्ता पाचवीचा वर्ग असेल, पाचवीच्या वर्गामध्ये एकूण तीन तुकडे असतील, म्हणजे तीन डिव्हिजन ए बी सी. त्यापैकी सीचे जे शिक्षक आहेत त्यांच्या शालार्थ I D नसेल तर उर्वरित ए आणि बी हे जे शिक्षक असतील पाचवीचे, यांच्या I D use करून सुद्धा आपण विद्यार्थ्यांचे मार्क ऑनलाईन अशा पद्धतीने भरले तरी चालतील. मागील वर्षामध्ये मी जो व्हिडिओ तयार केला होता त्यात मी पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन दिली होती की आपल्याला तसं मार्गदर्शन आलं होतं की या या पद्धतीने आपण प्रोसिजर करू शकतात, म्हणून काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर सर्वात जास्त जो प्रॉब्लेम फेस झालेला आहे सर्वांना, तो प्रॉब्लेम म्हणजे invalid Teacher Code हा error प्रत्येकाला येते. मग मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम सर्वांना येते, आता यात दोन पॉसिबिलिटी असू शकतात, म्हणजे दोन गोष्टींमुळे हा प्रॉब्लेम तुम्हाला येत आहे. ओके, सर्वात अगोदर म्हणजे शालार्थ वेबसाईटवर तुमचा I D जो आहे तो चेक करा. तुमचा I D चुकला असेल किंवा तिथं अपडेट झाला नसेल. हा प्रॉब्लेम मागच्या वर्षीसुद्धा भरपूर शिक्षकांनी केला, व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूब चॅनलमार्फत प्रत्येकाला कळवण्यात आलं होतं, प्रोसिजर झाली होती. म्हणजे थोडक्यात आतापर्यंत तर हा प्रॉब्लेम सर्वांनी मागच्या वर्षी सॉल्व्ह केला असेल, पण त्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. आपला I D जो असेल तो शालार्थ वेबसाईटवर चेक करा, तो बरोबर नसेल, काही चुकलं असेल तर ती माहिती अपडेट करा. शालार्थमध्ये अपडेट कोण करणार, जे आपल्या पगाराचं काम पाहतात ते. अपडेट केल्यानंतर सुद्धा त्याला पुढील लेवलवरनं अप्रूव्ह करून घ्या. अप्रूव्ह केल्यानंतर अपडेट होण्यासाठी वेळ लागतो, तितका वेळ थांबा. ही प्रोसिजर मागच्या वर्षी सांगितली होती, तरी चेक करून बघा. शक्यतो हा प्रॉब्लेम ह्या वर्षी येणार नाही. ओके, इथपर्यंत आलं लक्षात. आता सेकंड पॉसिबिलिटी म्हणजे दुसरी शक्यता अशी असू शकते की मागील वर्षी शिक्षकांचा बदल्या झाल्या, बदल्या झाल्यानंतर ते नवीन शाळेवर आले. मागील वर्षी त्यांनी त्यांच्या Teacher Code यूज करून जुन्या शाळेवरची विद्यार्थ्यांची माहिती भरली होती. आता नवीन शाळेवर गेल्यानंतर साहजिकच तो कोड चुकीचा दाखवत असेल का? मी मगाशी सांगितलं की सर्वात अगोदर स्कूल कोड टाकावा लागतो, स्कूल कोड टाकल्यानंतर Teacher Code टाकावा लागतो. स्कूल कोड आणि Teacher Code मॅच होत नसेल तर तो invalid दाखवेल. मग त्यासाठी काय करावं, ज्या शिक्षकांचे ट्रान्सफर झाले असेल की ज्यांच्या Teacher Code invalid दाखवते, हा error येत असेल, तर त्यांनी सर्वात अगोदर युडायस पोर्टलवरील टीचर मॉड्यूल ओपन करा. ओके, टीचर मॉड्यूल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी ज्या शिक्षकांची बदली झाली असेल त्यांनी सर्वात अगोदर जुन्या शाळेवरून लेफ्ट व्हा. लेफ्ट टीचर या पद्धतीने तिथं टॅब दिसेल, त्या टॅबवरून आपण तिथून लेफ्ट व्हायचे. लेफ्ट झाल्यानंतर नवीन जी शाळा असेल तिथल्या युडायस प्लसच्या टीचर मॉड्यूलमध्ये आपण लॉगिंग व्हायचं. लॉगिंग झाल्यानंतर तिथं इम्पोर्ट टीचर या टॅबद्वारे स्वतःला नवीन शाळेवर ॲड करून घ्या. ही प्रोसिजर झाल्यानंतर त्वरित तुम्ही swift chat ॲपवर कोड टाकू नका, कारण की ही सदर माहिती युडायस प्लसवर अपडेट होते. युडायस प्लसवर अपडेट झाल्यानंतर swift chat ॲपवर शालार्थ आणि युडायसची जी माहिती असते ही काही काळानंतर सिंक्रोनाइज केली जाते, म्हणजे तिथला डाटा जो असतो तो विशिष्ट कालावधीनंतर गोळा केला जातो. मग तोपर्यंत वाट बघा, थोडे दिवसानंतर ट्राय करा. ओके, टीचरला ड्रॉपबॉक्समध्ये कशा पद्धतीने टाकायचे, स्वतःला नवीन शाळेवर कशा पद्धतीने ॲड करायचे याविषयी लवकरच व्हिडिओ तयार करून आणणार आहे. आज सायंकाळपर्यंत किंवा एक किंवा दोन दिवसामध्ये शंभर टक्के व्हिडिओ येईल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक सोल्युशन एका मिनिटामध्ये आपल्याला मिळेल. ओके, त्यानंतर मित्रांनो समजा ही सर्व प्रोसिजर केल्यानंतर सुद्धा आपल्याला काही प्रॉब्लेम फेस झाला आणि किंवा आपल्याकडनं माहिती भरली जात नसेल काही एररमुळे, तर आपण सरळ आपल्या जे डाटा ऑपरेटर आहेत किंवा मग जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना मार्गदर्शन आपण मागवू शकतात की एक्स वाय जे शाळेवर काम करत असून सदर शाळेवरून विद्यार्थ्यांची माहिती ऑनलाईन भरण्यासाठी माझा Teacher Code चुकीचा दाखवत आहे, तर कारण की सदर जे काम आहे ऑनलाईनचे हे विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण करायचे आहे आणि जो प्रॉब्लेम मला येते त्यामुळे ती माहिती पूर्ण होत नाही आहे, म्हणून मी कशा पद्धतीने या पुढील कारवाई करावी त्याविषयी मला मार्गदर्शन करावे. या पद्धतीने एक आपण अर्ज केला, विनंती अर्ज, तरीसुद्धा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल किंवा मग आपण सदर माहितीविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला जिल्ह्यावरून किंवा तालुक्यावरून मिळेल. ओके मित्रांनो, यासंबंधी डिटेल माहितीसाठी मी विद्या समीक्षा केंद्र व्ही एस के या ठिकाणी मेल पाठवलेला आहे. सदर मेलच्या लवकरच माहिती मिळेल. हे सर्व जे सोल्युशन हे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ज्यांना प्रॉब्लेम येतो त्यांना आम्ही सोल्युशन टाकत असतो किंवा त्यांचे जे अनुभव असतात ते आम्हाला येत असतात, जेणेकरून हे प्रत्यक्ष अवलंबल्यानंतर भरपूर शिक्षकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. म्हणून हे शक्यता असतात, हे पॉसिबिलिटी असतात, आपण यूज करू शकतो आणि भरपूर शिक्षकांनी आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत. मित्रांनो, लवकरच याविषयी अधिकृत माहिती जेव्हा येईल तेव्हा मी व्हिडिओ तयार करणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. व्हॉट्सअप ग्रुप ॲड व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, आपण तिथून जॉईन होऊ शकता. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.